नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जर ह्या महिन्याला जर आपण F R S प्रमाणे के वाय सी केली तर पुढच्या महिन्याला फक्त जे मी तुम्हाला दाखवते एवढंच काम राहणार आहे. तत्पूर्वी शनिवारी जो मी व्हिडिओ टाकलेला होता, सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्यांचा आपल्याला टी एच आर नोंदवत असताना आपल्याला कशा पद्धतीच्या म्हणजे तो व्हिडिओ टाकलेला होता, कशा पद्धतीने करायचा तो मी व्हिडिओ टाकलेला होता, तर त्या व्हिडिओला खूप साऱ्या कमेंट आल्या आणि खूप साऱ्या कमेंटच्या माध्यमातून आपल्या बऱ्याचशा ताईंचं असं म्हणणं होतं की ताई आपल्याला हे काम खूप किचकट आहे आणि ह्या कामासाठी आपल्याला अडचणी देखील खूप साऱ्या प्रमाणात येत आहेत. तर ताईंनो, मी देखील तुमच्या सोबतच आहे, मी पण एक सेविका आहे, मला देखील मान्य आहे की आपल्या काही ताईंची मागणी होती म्हणूनच मी तो व्हिडिओ केलेला होता. परंतु खूप साऱ्या ताईंचं असं म्हणणं आहे की आपण युनियनकडे हा मुद्दा मांडायला पाहिजे आणि ह्या कामावर आपल्याला कशा पद्धतीने आपल्याला हे काम बंद करता येईल. तर सगळ्या ताईंना मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की खरोखर आहे हे काम करत असताना खूप डिफिकल्ट आहे, खूप अडचण आहे, खूप समस्या आहे, सहज आपल्याला होत नाही. कारण की काही जणांचे जे आधार आहेत ट्रायबल एरियातले, तर त्या आधारवरचे मोबाईल नंबर हे कधीच बंद झालेले आहेत, कोणाचे आधार नंबर लिंक केलेले नाहीत, कोणाचे सगळं अद्ययावत असून देखील ॲप्लिकेशनला इतकी अडचण आहे की त्याच्यामुळे त्रुटी दाखवत आहे. चालूच तेवीस पॉईंट एक अपडेट येऊन गेला आणि त्या अपडेटच्या माध्यमातून सगळे सोल्युशन दूर झाले असं सांगण्यात आलं, परंतु तसं काही झालेलं नाही. मी आज स्वतः काम करत आहे आणि ते बघत आहे की माझे गेल्या दोन दिवसामध्ये म्हणजे शनिवार आणि सोमवारमध्ये फक्त पंधरा लाभार्थी झाले. त्याच्यामुळे जर कोणाकडे पन्नास साठ सत्तर लाभार्थी असतील तर त्यांना किती जड आहे. त्याच्यामुळे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगते की जेवढं जमेल, जेवढं सहज आहे, ज्यांच्याकडे सगळं उपलब्ध आहे, ज्या पालक आपल्याला रिस्पॉन्स देत आहेत, तर एवढ्याच लाभार्थ्यांचा आपण टी टी एच आर भरण्यासाठी तर एफ आर एस प्रणालीने करावं आणि बाकीच्या लाभार्थ्यांचं आपण शेवटी सात तारखेला स्किप करूनच टी एच आर नोंदवावा. कारण की आपल्याला जोपर्यंत आपले युनियन आपल्या पाठीशी भक्कम उभी राहत नाही, युनियन ह्या गोष्टीवर जोपर्यंत बंदी आणत नाही तोपर्यंत आपल्याला अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला हे काम वरून प्रेशर आपल्याला येणार आहे. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं काम आपण करावं आणि तेवढं काम करून आपण शेवटी सात तारखेला शेवटचा पर्याय म्हणून स्किप करून टी एच आर भरावं, एवढंच मी तुम्हाला सांगते. आणि आता तुमच्या खूप साऱ्या ताईंच्या अशा समस्या आलेल्या आहेत, तर ते थोडक्यात मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करते. कोणीही चुकीचा अर्थ न घेता बघा, मी काम करा असं कधीही सांगत नाही, परंतु असं होऊन जातं की मी व्हिडिओच्या माध्यमातून काही गोष्टी तुम्हाला जरी सांगत असले तर या काही ताईंच्या मागणी असतात म्हणून माझा व्हिडिओ असतो. त्याच्यामुळे मला सगळ्यांचं मन राखावं लागतं आणि नक्कीच हे काम करत असताना खूप अडचण येत आहे, ह्या गोष्टीला मी पण सहमत आहे आणि याच्यासाठी आपण लवकरात लवकर युनियनशी आपण चर्चा करून ह्या गोष्टीवर उजाळा काढू. परंतु ह्या महिन्याला मात्र ज्या पद्धतीने जेवढं होईल, जेवढं सहज शक्य आहे तेवढं करावं आणि स्किप करून टी एच आर नक्कीच नोंदवू शकता. कारण की खूप डोक्याच्या वर जाणारी ही गोष्ट आहे. कमी शिकलेला ताईंचंच काय, पण सगळ्यांनाच हा प्रॉब्लेम म्हणजे सगळ्यांनाच अडचण देणारे असं हे काम आहे.
अगदी म्हणजे आपल्यासाठी खूप मोठं काम आहे. त्यात आता जे आपण म्हटलं ते मॉड्यूलचं प्रशिक्षण सुरू झालेलं आहे, पुरुषालय शिक्षण आहे, एक तर पाच दरम्यान आपल्याला वजन उंची नोंदवायची असते, ती घ्यायची असते, खूप अशी कामं आहेत आणि त्याच्यामुळे ह्या कामामध्ये इतका वेळ जातोय तर आपल्याला पुरुषालय शिक्षण द्यायला वेळ अपूर्ण पडत आहे. सगळ्या समस्या एक सेविका म्हणून मला नक्कीच कळत आहेत आणि याच्यासाठी आपल्याला नक्कीच विरोध हा करावाच लागणार आहे. परंतु तत्पूर्वी ज्या काही ताईंच्या समस्या आहेत तेवढ्या तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या आणि जेवढं होईल तेवढं करण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगेल. तर बघा, जर आपण एफ आर एस प्रणालीने केलेलं असेल, आता काही ताईंच्या ह्या हे पण होतं की पुढे आपल्याला काय करावं लागणार. आता एफ आर एस प्रणालीने जर तुम्ही एखाद्या लाभार्थ्याला के वाय सी केली, म्हणजे आता के वाय सी जर तुम्ही केली तर पुढच्या महिन्याला के वाय सी करायची गरज नाही, फक्त फोटो कॅप्चर करायचा. ते एक उदाहरण आहे. त्याच्यानंतर तीन ऑप्शन येत आहेत तर ते बाकीच्यांना काय येत नाही ते पण मी सांगते. तर बघा, सर्वप्रथम आता मी या लाभार्थ्याचा जो टी एच आर आहे सोनू सचिन कोळी एक उदाहरण घेतलेलं आहे, त्याच्या याच्यावर क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने डायरेक्ट पेज आलं. तर हे पेज का आलं, कारण की याचं मी गेल्या मागच्या महिन्याला त्याचं एफ आर एस प्रणालीने केलेलं होतं. तर फक्त त्याचं आता बघा चेहऱ्याचं प्रमाणीकरण करा, एवढंच आपल्याला करायचं आहे. मग इथं पंचवीस दिवसावर क्लिक करायचं, इथं चार पाकिट संख्या, त्याच्यानंतर याच्यावर क्लिक करायचं, मी पुढे केलेलंच आहे. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे आणि ते करून मग आपल्याला इथे पुढे जावर क्लिक करायचं. बघा याच्यावर पुढे जावर क्लिक केल्यानंतर म्हणजे आपल्याला इथं पंचवीस दिवस, इथं चार पाकिटं आणि इथं चेहऱ्याचं प्रमाणीकरण आपल्याला हो म्हणायचं आहे आणि पुढे जावर क्लिक करा, म्हणजे एवढंच करायचं आहे पुढच्या महिन्याला. हे साधारणतः होऊन जातं, पण के वाय सीला हा खूप वेळ लागतो. आणि हे झाल्यानंतर मग आपल्याला तिथं फोटो काढायचा आहे आणि फोटो काढल्यानंतर ह्या पद्धतीचं पेज येतं आपल्याला, म्हणजे एवढीच प्रोसेस करायची आहे. आणि त्याच्यानंतर चेहरा प्रमाणित झाला, हे झालं म्हणजे तुमचा टी एच आर भरला जातो. हे ज्यांचं आता समजा ह्या महिन्याला तुम्ही के वाय सी केली, एफ आर एस प्रणालीने फोटो कॅप्चर केला, तर पुढच्या महिन्याला एवढंच काम असेल. आणि हे साधारणतः लवकर होऊन जातं, कारण की मी सा केलं मागच्या महिन्याला ज्या लाभार्थ्यांचं मी केलेलं होतं त्या लाभार्थ्यांचं माझं अगदी पाच पाच मिनिटात होऊन गेलं. परंतु जे लाभार्थी आता नवीन करत आहेत तर त्यांना मला खूपच अडचण येत आहे. आणि त्याच्या पुढचा आता प्रश्न की आपण सगळं म्हणजे आता के वाय सी केली, तुम्ही सगळं केलं आणि ते केल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धतीची अडचण येत आहे, कारण ही मला देखील आली, कारण ह्या पद्धतीची अडचण सगळं झालं आणि ह्या पद्धतीची अडचण आली तर आपल्याला काय करावं लागतं, परत पुन्हा प्रयत्न करावा आपल्याला जावं लागतं. आणि हे काय होतं ना, ओ टी पी जर लगेच टाकला गेला, तिथं दाखवताना ते दहा मिनिटं दाखवतात, परंतु तसं नाहीये. लगेच जर ओ टी पी टाकला तरच हे क्लिअर होतं, नाही तर मग तुमच्या विनंतीवर प्रक्रिया करताना त्रुटी आढळली असाच मेसेज येतो. मी स्वतः त्याच्यातनं गेली, हे सगळे ज्या गोष्टी जे स्क्रीनशॉट आहेत मी स्वतः सगळे काढून ठेवते, स्वतः करत असताना काय अडचण येत असतील हे मला पण कळतं. तर हे होतं, तर ते आपलं सगळी प्रोसेस झालेली असते, त्याच्यामुळे एवढ्या लाभार्थ्यांचं पुन्हा प्रयत्न करावर क्लिक करून आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा भरायचा आहे.
आणि लगेच सेकंदामध्ये ओ टी पी आला का, समोर जर मोबाईल असेल तर लगेच ओ टी पी टाकला तर ते तुमची के वाय सी होऊन जाते. परंतु जर तो फोन दुसरीकडे आहे, तिथून आपण घेतोय तर ही अशी अडचण आपल्याला येणारच आहे. खूप अडचण ह्या कामामध्ये आहे, मी नक्कीच मान्य करते, कारण की माझे देखील दोन दिवसामध्ये फक्त पंधरा मुलं झाले, त्याच्यामुळे ही खूप चॅलेंजिंग गोष्ट आहे आणि खूप माझ्या कमी शिकलेल्या ताईंनी काय करावं हे मला नक्कीच कळत आहे. त्याच्यानंतरचा खूप साऱ्या ताईंचा पण प्रश्न होता की आम्हाला ही ऑप्शन येत नाही. तर बघा, ही ऑप्शन कोणाला येतील, ज्यांचं आधार कार्ड टाकलेलं आहे अशांनाच हे ऑप्शन येईल. म्हणजे सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील जे लाभार्थी आहेत त्यांचं जर तुम्ही आधीच हे करायच्या आधी जर त्याचं टी एच आर सॉरी त्याचा आधार क्रमांक जर तुम्ही तिथं नोंदवलेला असेल, बा बाळाचा आधार क्रमांक जर असेल तर त्याला हे ऑप्शन येतील. मग ते ऑप्शन आल्यानंतर आपल्याला आई किंवा वडील किंवा या तिघांपैकी, बघा आपल्याला या तिघांपैकी कुठल्या कोणाचं लागायचं आहे तर हे आपल्याला त्याच्यावर करायचं. म्हणजे समजा आता आई नाही आहे घरी, वडील नाही आहे, तर आजी आजोबा जे असतील त्यांचं करण्यासाठी संरक्षक आहेत, म्हणजे ऑप्शनवर क्लिक करायचं. पण शक्यतोवर आईचं फटक्यात होतं, वडिलांचा देखील वेळ लागतो आणि संरक्षणचा देखील वेळ लागतो, परंतु केलं म्हणजे वेळ लागतच आहे प्रत्येक गोष्टीला. पण शक्यतोवर जर स्तनदा माता असेल, गरोदर माता असेल तर तिचं आईचं लावा, म्हणजे तिचा डाटा लगेच मॅच होतो. वडिलांचा पण मॅच व्हायला अडचण येत आहे. आता मी संरक्षणाचं तर काही अजून केलेलं नाही, परंतु त्यांनी ऑप्शन दिलेलं आहे. ते डेव्हलपर ॲप्लिकेशनमध्ये खूप साऱ्या चेंजेस करत आहेत, परंतु त्याच्यातल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्यांना प्रत्यक्षामध्ये लक्षात येत नाही, कारण की त्या एक अंगणवाडी सेविकेलाच लक्षात येऊ शकतात. हे त्यांनी जर बघितलं तर खूप बरं होईल. तर असे ऑप्शन हे तुम्हाला जर तुमचं सहा महिने तर तीन वर्ष वयोगटातील लाभार्थ्याचं जर आधार तुम्ही नोंदवलेलं असेल तर त्याच्यासाठी येईल. परंतु ज्यांचं आधार आलेलं नाही, ज्यांचं आईचं किंवा वडिलांचा आधार लावून तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर डायरेक्ट त्यांचीच के वाय सी तुम्हाला करावी लागणार आहे. त्यांचाच आधार, त्यांचा फोटो, हे ऑप्शन येणार नाही. डायरेक्ट तुम्हाला हे डायरेक्ट फोटो काढायचं येईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला हे करायचं. अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त दोन प्रश्न घ्यायचे होते, पण तत्पूर्वी तुम्हाला थोडी माहिती द्यायची होती म्हणून मी व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न केला. कोणीही टेन्शन घेऊ नका, कामाचा लोड घेऊ नका, होत असेल तर करा आणि नाही तर मग आपलं स्किप करून टी एच आर भरा. सोपा सरळ सल्ला. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.